नमस्कार, समर्थ लेखणीमध्ये आपले स्वागत. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने व्यापारी दिवसानिमित्त गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट पुणे येथे मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आलेल्या मान्यवरांना पुरस्कार व सन्मानपत्र देण्यात आले.
महाराष्ट्र सहकारी साखर कारखाना
यावेळी माननीय श्री सुभाषजी मालपाणी प्रदेशाध्यक्ष उद्योग व्यापार विभाग व माननीय श्रीकांत कदम प्रदेश उपाध्यक्ष उद्योग व्यापार विभाग राष्ट्रवादी Congress पक्ष अजितदादा गट यांचाही सन्मान यावेळी पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे संस्थापक अध्यक्ष सचिन निवंगुणे, दैनिक पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे, ग्राहक संघाचे कार्यकारी संचालक श्री श्री सूर्यकांत पाठक, शहर अध्यक्ष अजित चंगेडिया यांचे शुभ हस्ते करण्यात आला.
या ठिकाणी आपण व्यासपीठावरती साठी यायचं आहे. रमेश रहांगडाले, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी Congress व्यापार उद्योग, आपण व्यासपीठावर आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचं आहे.
यावेळी माननीय श्री सुभाष मालपाणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तसेच ऑनलाईन व मॉलच्या स्पर्धेला सक्षमपणे तयार राहण्याचे आवाहन केले. व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी शासन दरबारी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले.
श्रीकांतजी कदम, महाराष्ट्र उपा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी Congress व्यापार उद्योग, श्रीकांतजी कदम, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर
यावेळी राष्ट्रवादी Congress पक्षाचे अजितदादा पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री अभिजित आपटे, तसेच माननीय श्री आदित्य सोळंकी प्रदेश उपाध्यक्ष उद्योग विभाग, माननीय सौ वर्षाताई शिंदे प्रदेश सरचिटणीस उद्योग विभाग, माननीय श्री चैतन्य जोशी अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उद्योग विभाग, माननीय श्री संजय बावळेकर उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र उद्योग विभाग आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जोरारामजी देवासी, अध्यक्ष, देवासी समाज, व्यासपीठावरती आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचा आहे. जोरारामजी देवासी, देवासी समाजातील गोल्डन मॅन जोरारामजी देवासी. पुढील सन्मान स्वीकारण्यासाठी खिमसिंहजी पुरोहित, पुरोहित समाज हडपसर, खिमसिंगजी पुरोहित, आपण करता आहोत.
पुणे पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील तमाम व्यापारी बंधूंचे सन्मान गौरव पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे.
त्यांचा सन्मान सचिन भाऊ निवंगुणे हे करतील.
या मेळाव्यास आम्ही महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी Congress पार्टी उद्योग विभागाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि भविष्यकाळात व्यापारी संघाला काही मदत लागली किंवा त्यांची कोणी कोणत्याही अडचणी जर निर्माण झाल्या तर त्याला आम्ही राष्ट्रवादी Congress पार्टीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही जरूर ते प्रयत्न करू.
सूर्यकांत सूर्यकांतजी पाठक सर यांचा सन्मान सचिन भाऊ निवंगुणे करतील. प्रकाशजी मुसळ सर.